ಗೋವಾ ಕನ್ನಡ ಸಮಾಜ ಪಣಜಿ ವತಿಯಿಂದ ದಿನಾಂಕ 30-11-2024ರಂದು ಮಂಜೋಸ್ ಬ್ರಾಗಾನ್ಸೋ ಸಭಾಂಗಣ ಪಣಜಿದಲ್ಲಿ ಕನ್ನಡ ಡಿಮ್ ಡಿಮ್ ಉತ್ಸವ ಹಮ್ಮಿಕೊಳ್ಳಲಾಯಿತು. ಈ ಕಾರ್ಯಕ್ರಮಕ್ಕೆ ಉದ್ಘಾಟಕರು ಶ್ರೀ ಅಶೋಕ್ ಕುಮಾರ್ ಶೆಟ್ಟಿ, ಮುಖ್ಯ ಅತಿಥಿ ಶ್ರೀ ರಾಜು ತಿಲಕ್ ನಾಯಕ್, ಗೌರವ ಅತಿಥಿಗಳು ಶ್ರೀ ಹನುಮಂತ್ ಗೋರ್ವಾರ್ ಉಪಸ್ಥಿತರಿದ್ದರು. ಅತಿಥಿಗಳಿಂದ ದೀಪ ಪ್ರಜ್ವಲನ ನೆರವೇರಿಸಲಾಯಿತು.
ಕನ್ನಡದ ದೀಪ ಹಚ್ಚೇವು, ಕನ್ನಡದ ದೀಪ, ಕರುನಾಡ ದೀಪ, ಸಿರಿನುಡಿಯ ದೀಪ, ಒಲವೆತ್ತಿ ತೋರುವ ದೀಪ, ಹಚ್ಚೇವು ಕನ್ನಡದ ದೀಪ. ಕಂಪು ಸೂಸಲು ಅಲ್ಲಲ್ಲಿ ಕರಣ ಚಾಚೇವು ಬಹುದಿನಗಳಿಂದ.
ತದನಂತರ ಭರತನಾಟ್ಯ ನೃತ್ಯ ನಡೆಯಿತು.
ಈಶ್ವರನಾದ್ಯ ಪೂಜಿತಂ. ನಮಾಮಿ ನಮಾಮಿ ಶಂಕರಪಾದವಂದಿತಂ.
ಗೆಜ್ಜೆಗಳ ನಾದ ತೋಂತನಂ, ಪಾದಗಳ ಕುಣಿತ ಧೀಂತನಂ, ಸಂಗೀತ ಸಾಹಿತ್ಯ ಆನಂದ ತನ ಧಿರನ ಧಿರನ ತನಧೇ. ರಾಗ ತಾಳ ನಾಟ್ಯಂ ನಟರಾಜ ಸುಂದರಂ, ನಾದ ವೇದ ಕಾವ್ಯಂ ನಟರಾಜ ಸುಂದರಂ, ರಾಗ ತಾಳ ನಾಟ್ಯಂ ನಟರಾಜ ಸುಂದರಂ, ನಾದ ವೇದ ಕಾವ್ಯಂ ನಟರಾಜ ಸುಂದರಂ.
ತದನಂತರ ಅತಿಥಿಗಳಿಂದ ಉದ್ದೇಶಿಸಿ ಮಾತನಾಡುವಾಗ,
म्युझिशियन सगळे स्क्रिनी सकयल बसले आनी they played live for 50 minutes. आनी म्हणजे ती सिनेमॅटीक लँग्वेज इतली स्ट्रॉंग आसली. हांवें हांव कित्याक सांगता की हांव आतां थंय बसून तुम सगळ्यांची भाशणां आयकतालो, म्हाका चड कांय समजनासलें. It was like a silent movie for me. पूण जे पॉझिटीव वायब्स, जे पॉझिटिविटी त्या भाशणांतल्यान जी येताली, तुमी ताळयो मारताल्यो आनी म्हाजे ऑटोमॅटीक ताळयो बसताल्यो. तुमी म्हणटाले का कन्नड कळटा काय कांय कळना, तुमी चिंत्ता आसतले हो, कळ्ळें? पूण it was like a silent movie, a positive silent movie for me with lot of positive vibes in it. So असो म्हजो एक्सपिरियन्स आसलो. जेन्ना आमी आयज कन्नडा राज्योत्सव दीस मनयता, सो राज्य म्हटल्यार कितें? आतां अशोक कुमार शेट्टी सरान सांगलें की म्हणजे म्हाका ते कन्नडान उलयताले, पूण म्हाका एक I could grasp something की ताणें म्हटलें देश पयलीं, राज्य मागीर आनी मागीर निमणो हांव. म्हाजी even I am a nationalist. हांव एक
कित्याक खूब नर्वस आशिल्लो हांव, कितें बाबा कितें उलयतलो कितें ना उलयतलो कळोंक नाशिल्लो. तुमी आमचें काम मातशें खूब हें करून दिलें. सो आमी जशें यंग जनरेशन आसा, जशें हांव कोंकणी उलयता सर, जशें की आमी यंग जनरेशन आसा हांगा आमचे गोंयचे, जशें की आमी हांगाच बॉर्न एंड ब्रॉटअप जाल्ले आसा. सो अशें आमचें कल्चर जें कन्नडा कल्चर आसा, आमची संस्कृती आसा, अशेंच आमी बरे तरेचेन अशेंच जोडून वचून सगळे आमचे यंग जनरेशन, जशें की हांगा आमचे आवय बापूय कितें आसा ते कन्नड थंय हे जाल्या, बट येवन हांगा आमचे सगळे काम आनी हे ते करता. पण आमी जशें यंग जनरेशन, जशें की कोण बॉर्न एंड ब्रॉटअप हांगा गोंयान आसा, ते हिशोबान आमी आमचो कल्चर जावं आमचो संस्कृती हे बरे रितीन आमी अशें घडोवन चलोवन वचून कार्यक्रम अशें करचे इन फ्युचराक अशें कितें म्हणून हांव मागणी करता. हें सांगून हांव दोन उतरां म्हजी सोंपोवंक सोदतां. आनी एक सांगचें म्हणल्यार की गोवा कन्नड समाज आज म्हाका हांगा आपोवन हें इन्विटेशन दिवन म्हाका खूब मनांतल्यान हांव तुमकां देव बरें करूं म्हणटा. So okay, thank you.
ಲಾಗಿದೆ. ನಿರಂಜನ್ ಗುಡಿಯವರು ಒಂದು ಅವ್ರು ಡಿಸ್ಟ್ರಿಬ್ಯೂಟ್ ಮಾಡ್ತಾರೆ ಈಗ. ಆದಷ್ಟು ಬೇಗ ಬರೆಯುವವರಿಗೆ.
संस्कृती, परंपरा, गोव्यातल्या कला आणि संस्कृती तुमच्या गोव्यातल्या कलाकारांचे कलाकार सुद्धा इथं आलेले आहे. प्रति कन्नड आणि मराठी अशी कार्यक्रमाचा आमच्या सर्वश्रेष्ठ साहित्य कन्नडमध्ये आम्हाला माहिती आहे आणि आमचे प्रयत्न चालू आहे. ते म्हणलं होय, आम्ही निश्चित येतो म्हणून. ಅಲ್ಲಿ एक मी 20-30मध्ये त्यांना फोन केले होते. ಹಾಗೆ ಇದೇ ರೀತಿ ಇವತ್ತಿಗೆ ಸತ್ಕಾರ ಸ್ವೀಕರಿಸುತ್ತಿರುವಂಥ ವೈಭವ್ ರಾಜಮನಿ ಹಾಗೂ ಯುತ ಪ್ರಕಾಶ್ ಭಟ್.
ಕಾರ್ಯಕ್ರಮಕ್ಕೆ ಮಹಿಳೆಯರು ಹಾಗೂ ಪುರುಷರು ಬಹುಸಂಖ್ಯೆಯಲ್ಲಿ ಉಪಸ್ಥಿತರಿದ್ದರು. ನಮ್ಮ ವರದಿಗಾರರಾದ ಮಾರುತಿ ಇವರಿಂದ Kumuda TV bureau news, Panaji.